केसीएस हॉस्पिटल सोलापूर येथे अवघ्या नऊ महिन्यांच्या बाळावर पीडीए डिव्हाइस क्लोजर आणि लातूर येथील एक्क्याण्णव वर्षीय ज्येष्ठ नागरिकावर पीएव्हीआय ही जटिल हृदय शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली या दोन्ही शस्त्रक्रिया आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञानाचा वापर करून तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर सिद्धांत गांधी व डॉक्टर राहुल कारिमोंगी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या एक्क्याण्णव वर्षीय रुग्णाची हृदय झडप पायातील रक्तवाहिनी मार्गे बदलण्यात आली रुग्णाची तब्येत अत्यंत गंभीर असूनही उपचारांना उत्तम प्रतिसाद मिळाला तर सहा मिलीमीटर छिद्र असलेल्या केवळ चार किलो वजनाच्या बाळावर सत्तर टक्के कमी खर्चात जटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली दरम्यान फ्युचर ऑफ कार्डियाक इंटरव्हेन्शन हे प्रगत हृदय उपचार तंत्रज्ञानाचे प्रदर्शन एसीएस हॉस्पिटल तर्फे सुरू असून सोलापूरकरांनी भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे तर आज प्रेस कॉन्फरन्स बोलवायचं चा, महत्वाचं कारण म्हणजे मागच्या दोन महिन्यात आपण असे चार वेगवेगळ्या प्रकारचे गुंतागुंतीचे शस्त्रक्रिया केलेल्या आहेत जे की लहान वयाच्या म्हणजे लहान वयात म्हणजे नऊ महिन्याच्या बाळापासून ते एक्याण्णव वर्षाच्या पेशंट असतात त्यांना पण हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि तेही सक्सेसफुली झालेलं आहे यशस्वीरित्या पार पाडलेला आहे आणि त्या केसेस बद्दल तुम्हाला सांगण्यासाठी आज हे प्रेस कॉन्फरन्स बोलवलं गेला आहे तर आपण पहिला केस म्हणजे टावी हे गायकवाड गांधी सर बोलतील आता त्याच्याबद्दल थोडस माहिती द्या हा आपला चॅनल एजी, एजी न्यूज संपादक अंबादास या लाईक करा करा शेअर करा सबस्क्राईब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदुतीस अडुसष्ट ब्याण्णव